स्वामी कारण स्वामी रे तारण, स्वामी विना कोण दावी अनुभव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत आहे. तर म्हणतात ना, योग यावा लागतो, कोणत्याही गोष्टीला योग यावा लागतो. प्रत्येक गोष्टीची वेळ काळ हा ठरलेलाच असतो. त्याचप्रमाणे खूप दिवसापासूनची इच्छा होती ती आज पूर्ण होत आहे. आता रात्रीचे साडेबा रात्रीचे म्हणण्यापेक्षा सकाळचे म्हणलं तरी हरकत नाही, सकाळचे साडेबारा वाजलेले आहेत मध्यरात्रीचे, आणि आपण चाललेलो आहोत गाणगापूर आणि अक्कलकोटला. खूप म्हणजे वर्षापूर्वीपासून आमची इच्छा होती की जायचे, अक्कलकोटला जायचे, गाणगापूरला जायचे. आणि तुम्हालाही माहिती आहे, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच आलेली आहे की आपल्याला जायचं आहे. पण म्हणतात ना, कितीही वेळा आपण प्रयत्न केला तरी स्वामींची इच्छा असावी लागते, दत्त महाराजांची इच्छा असावी लागते की त्याच्या भक्तांनी त्याच्यापर्यंत जायचं, कधी जायचं, काय जायचं, हे सगळं काही महाराज ठरवतात. आणि ज्यावेळेस महाराज ठरवतात त्याच वेळेस आपल्याला जाण्याचा योग येतो. तसंच काहीच आमच्याही बाबतीत झालेलं आहे. दिवाळीमध्ये प्लॅन केला तर दिवाळीमध्ये अशीच काहीतरी अडचण आली, त्याच्यामुळे जाता नाही आलं. आता ख्रिसमसमध्ये प्लॅन केला, त्यावेळी असंच प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे जाता नाही आलं. आज अचानक पावणे सहा वाजता ठरवलं की जायचं, कोणत्याही परिस्थितीत जायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि घ्यायचं. दाजींना सांगितलं, म्हणलं जायचं म्हणजे जायचं दाजी. आणि दाजी पण लगेच तयार झाले. आम्ही निघालो घरातनं, बाईकवरती आलो पुण्यापर्यंत. तिथनं ट्रेनचं तिकीट वगैरे काढलं आणि अकरा पन्नासला ट्रेन पुणा स्टेशनवरून निघाली. आणि जस्ट आता आम्ही साडेबारा वाजलेले आहेत, आता ट्रेनमध्ये आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप सारा अंधार वगैरे आहे बाहेर वगैरे. दाजी हाय करा, असं से हाय. कसं वाटत आहे मग तुम्हाला?
का कसं वाटतं
कसं वाटत आहे गाणगापूरला चाललेलो आहोत, अक्कलकोटला आपण चाललेलो आहोत, कसं वाटत आहे तुम्हाला?
स्वामींच्या दर्शनाला चाललं आहे ना?
खूप दिवसापूर्वीची इच्छा होती ती आज पूर्ण होत आहे, हो की नाही? आणि कसं आहे, आपण म्हणतो ना योगच यावा लागतो, हो की नाही हो? प्रत्येक गोष्टीचा योग, वेळ, काळ ही यावी लागते. आणि महत्वाचं म्हणलं तर स्वामींनी बोलवावं लागतं, दत्त महाराजांनी बोलवावं लागतं. स्वामींची सेवा आणि दत्त महाराजांची सेवा जर मनातनं जर केली तर कोणतीही गोष्ट, आपण म्हणतो ना, स्वामी नेहमी म्हणतात अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. आणि हे खरं आहे. आज अशक्य गोष्ट ही स्वामींनी शक्य करून दाखवलेली आहे. आणि आज आमचा प्रवास सुखकर होत आहे. आम्ही स्वामींच्या दर्शनाला चाललेलो आहोत. मनातनं असं भरून येत आहे आणि एकदम असं दाटून येत आहे की हा बाबा, आपण कुठेतरी काहीतरी पात्र आहोत, स्वामींना काहीतरी आपल्याबद्दल वाटत आहे. आणि स्वामी म्हणजे प्रत्येक, तुम्हाला तर सर्व काही माझी कहाणी माहिती आहे, प्रत्येक क्षणात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींनी मला साथ दिलेली आहे.
हे तुम्हाला सर्व काही माहिती आहे. आणि स्वामींची इच्छा आहे म्हणूनच आज मी स्वामी दर्शनाला चाललेले आहे. तर मी तुम्हाला तिथलेही व्हिडिओ व्हिडिओ टाकणार आहे. व्हिडिओ नक्की पहा. तुम्हालाही मी माझे अनुभव आहे तेही सांगणार आहे व्हिडिओमध्ये आणि सर्व काही सांगणार आहे. तर नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगत चला. आणि आता आम्ही सकाळी सहा पावणे सहापर्यंत पोहोचू कुलबर्ग स्टेशनला आणि तिथनं मग नंतर ना गाणगापूर पहिल्यांदा करू, तिथं संगमावरती वगैरे जाऊन नंतर मग आम्ही आक्कलकोट वगैरे करणार आहोत. तर खरं आहे बरं का, म्हणजे जर स्वामींची इच्छा असेल, आपण आपण कितीही अतोनात प्रयत्न जरी केले, आपण कितीही ठरवलं मनातनं की आज जायचं उद्या जायचं. आठ दिवस मी पंचवीस तेवीस तारखेपासून तयारी करत होते की मला जायचं आहे अक्कलकोटला. दाजींनी आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की जायचं आहे बाबा आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे, गाणगापूरला जायचं आहे, पण नाही पॉसिबल झालं. सगळे बॅग अक्षरशः पॅकिंग वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं, पण स्वामींची इच्छा नव्हती. कुठेतरी काहीतरी काहीतरी परीक्षा बाकी असेल आमची, त्याच्यामुळं स्वामींनी तेव्हा बोलवलं नव्हतं. पण आज अचानक मनात इच्छा आली आणि स्वामींनी ती इच्छा पूर्ण केली. खरंच आज खूप छान वाटत आहे, खूप छान वाटत आहे. आणि चला व्हिडिओ नक्की पाहत चला, काय काय होत आहे, कसं कसं घडत आहे, स्वामींचं दर्शन वगैरे सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी विना कोण दावे अनुभव.